उमनेर पोलिसांनी काल रात्री केलेल्या कारवाईत गोमांस तस्करीचा मोठा प्रकार उघडकीस एका पिकअप वाहनातून तब्बल पंधराशे किलो गोमांस जप्त करण्यात आले असून या प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे जप्त केलेल्या गोमांसाची अंदाजी किंमत दोन लाख पंचवीस हजार रुपये आहे तर पिकअप वाहनाची किंमत चार लाख रुपये आहे तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे चारच्या सुमारास पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांच्या पथकानं गस्त घालत असताना एका संशयित पांढऱ्या रंगाच्या महिंद्रा पिकअप गाडीला थांबवले चौकशी केली असता चालकानं सय्यद जावीद सय्यद वयवर्ष सव्वीस राहणार पवारवाडी मालेगाव नाशिक आणि क्लीनरनं ना मोहम्मद असद अब्दुल अजित शेख वयवर्ष चोवीस राहणार कसेवाडा कुर्ला पूर्व मुंबई अशी आपली ओळख सांगितली मात्र गाडीतील मालाबाबत त्यांनी समाधानकारक उत्तरं दिली नाहीत पोलिसांनी गाडीची तपासणी केली असता गाडीच्या खालच्या बाजूला गोण्यामध्ये जनावरांचं मांस भरलेलं आढळले पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर मंगेश हेमाडे यांनी तपासणी केल्यानंतर तो गोमांस असल्याचं निष्पन्न झालं या प्रकरणी पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून दोनही आरोपींना अटक करण्यात आली आहे पुढील तपास सुरू आहे नमस्कार मी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे पिंपळनेर पोलीस स्टेशन काल रात्री आम्हाला विभागीय गस्त होती त्या गस्त दरम्यान आम्ही पेट्रोलिंग करत असताना एक गाडी पिकअप संशयास्पद वाटल्याने तिला थांबवून विचारपूस केली त्यात चालकाचं चा म्हणणं होतं की त्यात कचरा भरलेला आहे कचरा चालला होता दोंडाईच्यावरून हो मुंबईला थोडं संशयास्पद उत्तर वाटल्याने गाडी आम्ही चेक केली गाडी चेक केल्यानंतर त्याच्यात आम्हाला जनावरांचा सारखा वास आला चेक केलं तर तो, तो जनावरांचा मास निघाला तर त्या बद्दल आम्हाला प्रॉपर माहिती मिळत नव्हती म्हणून गाडी पोलीस स्टेशनला लावली व वैद्यकीय अधिकाऱ्यामार्फत त्या चाच नमुने घेण्यात आले व ड्रायव्हर यांच्याकडं चांगली चौकशी केल्यानंतर कळाले की तो जो मास आहे यावरून पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करत आहोत व आरोपींवर योग्य ती कारवाई करीत आहोत नमस्कार